Talekar B संघानं त्वरित क्षेत्ररक्षण लावून घ्या. सध्या आपण मैदानाच्या दिशेनं सलामीची जोडी मैदानामध्ये. स्ट्राईकला तर संकेत, नॉन स्ट्राईकला यश. गोलंदाजी मार्कवरती असेल गोलंदाज स्वतः स्वप्नील. स्वप्नील बघायचा कशा प्रकारे गोलंदाजी करतोय. दहा बारा पावलांचा रनअप पंचांच्या उजव्या साईडने मारा करतोय संकेतसाठी. मागच्या मॅचचा हिरो जर म्हटलं तरी वावगं ठरणार नाही संकेत, ज्यानं तीन चेंडूवरती तीन षटकाराचा विक्रम रवला. बॅटची हलकीशी कडा, चेंडू थर्ड मॅनला चकवा देऊन चेंडू सातव्या सीमारेषा पार. धावा येतील चार. चार धाव्याने संघ पुढे सरकतोय. संधी मिळते पहिल्या चेंडूवरती डीजे साठी. यस कमान आर्य डीजे. परत एकदा गोलंदाजी मार्कवरती सज्ज होईल स्वप्नील. स्वप्नील याचा पुढील चेंडू संकेतसाठी. संकेत बघायचा आता काय करतोय. सोय टाकला चेंडू. चेंडू काय काढ हवेमध्ये आहे. बघायचं काय करतोय चेंडू. एक धाव तर निश्चित. क्षेत्ररक्षण चेंडू अडवला. एका धावेवर समाधान मानावं लागतंय.
काळाची वाडी कुठे आली? म्हणजे कुठचं गाव?
सगळे इकडे बरं आता.
नंतर एकदा आपण मैदानाच्या दिशेने जाऊया. स्वप्नील याचा पुढे चेंडू, सुरेख चेंडू हाताळला जातो या ठिकाणी. निर्धाव चेंडूची सांगता होईल. धावफलकावरती धावा जर पाहिल्या ना तर धावफलकावरती धावा येऊन पोहोचल्यात. पाच धावा धावफलकावरती येतात.
गॉड, पोरगा पण फिल्डिंग चांगलं करतो.
सुरेख चेंडू हाताळला जातोय. यस, निर्धाव चेंडू येतोय. चांगल्या प्रकारची गोलंदाजी. पहिला चेंडूवरती चौकार जरूर आला, त्यानंतर गोलंदाजानं कमबॅक करून दिले आपल्या संघाला. पाच धावा आतापर्यंत खर्च केल्यात. पहिल्या चेंडूवरती चौकार, दुसऱ्या चेंडूवरती एक, त्यानंतर दोन निर्धाव चेंडू टाकण्यात यश आलंय. बघूया पुढील चेंडूचा समाचार कशा पद्धतीने घेईल यश. स्ट्राईकला आहे तो यश, नॉन स्ट्राईकला आहे तो म्हणजे फलंदाज आपण पाहतोय संकेत याला. स्टेप करण्याचा प्रयत्न केला, बॅटच्या रडारमध्ये चेंडू काही आला नाही. निर्धाव चेंडूची सांगता होते. धावसंख्या स्थिरावली जाते. धाव फलकावर धावा जर पाहिल्या तर धाव फलकावरती धावा येऊन पोहोचतायत. पाचच धावा. चांगल्या प्रकारची गोलंदाजी होते. खरोखर कौतुक असं साशी गोलंदाजी या ठिकाणी होताना आपण पाहतोय. कार्पेटच्या साईडने खेळून काढलेला चेंडू, एक धाव तर निश्चित येईल या ठिकाणी. दुसरा धावेचा प्रयत्न असेल का? नाही, या ठिकाणी एकाच धावेवर समाधान मानावं लागतंय. शतक संपलंय. पहिल्या षटकाचा खेळ संपल्याच्या अखेरीस संघाची धावसंख्या धावफलकावरती येत आहेत सहा धावा. सहा चेंडूचा खेळ झालाय, सहा धावा आल्यात. घेऊया छोटीशी विश्रांती, ऐकूया डीजेचा आवाज. यस कमान आर्य डीजे. नक्कीच आपण मैदानाच्या दिशेने जाऊया. संघाची धावसंख्या धावफलकावर जर धावा पाहिले तर सहा धावा झाल्या. आता नंतर वैतोड पहिल्या संघातर्फे दुसरं शतक घेऊन आले गोलंदाज उमेश. उमेश बघायचं कशा प्रकारे गोलंदाजी करताना आपल्याला पाहायला मिळतोय.
टाकला चेंडू, एक धाव तर निश्चित एका धावेचा प्रयत्न या ठिकाणी. यात काय होईल, अपील केली जाईल का, पंचांवरती प्रेशर दिलं जाईल का? नाही आहे. एक धाव यशस्वीरित्या पूर्ण केली जाते. एका धावेने संघ पुढे सरकतोय. संघाची धावसंख्या धाव फलकावरती धावा येऊन पोहोचतात सात धावा. पण जब्या मैदानाच्या दिशेने पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅकवरती गोलंदाजी करण्यासाठी सज्ज होते. सात धावा धाव फलकावरती लागल्यात. उमेश याचा पुढे चेंडू संकेत साठी. संकेत बघायचा आहे कशा प्रकारे फलंदाजी करतोय. सुरेख टाकला चेंडू, चेंडू हवेमध्ये आहे. या ठिकाणी जर पाहिलं ना तर गडी क्रमांक एक पतन होत आहे. संकेतला डगआउट मध्ये परतावं लागेल. संकेत याचा पकडून जाईल. संपलाही त्याचा खेळ. संधी देऊया डीजेला. Yes come on DJ. फलंदाज मैदानामध्ये येते अनुज. अनुजच्या खांद्यावरती आता थोडीफार बदल असेल. सलामीचा आलेला संकेत आता मात्र डगआउट मध्ये परतलाय. थोडी निराशा असेल, थोडी आशा असेल, परंतु या ठिकाणी काहीतरी करावं लागेल. या ठिकाणी प्रयत्न करावे लागतील. बघूया कशा पद्धतीचे प्रयत्न या ठिकाणी करतील. मात्र स्ट्राईकला असेल तो अनुज. अनुज बघायचं काय करतोय, कशा प्रकारे फलंदाजी करतोय. सुरेख टाकला चेंडू या ठिकाणी. चेंडू या ठिकाणी ट्रॅव्हल झाला. क्षेत्ररक्षक चेंडूवरती आला. थोडं मिसफील्ड झाली आणि चेंडू जातोय चकवा देऊन सीमारेखा पार. धावा येतील चार. चार धावेने संघ पुढे सरकलाय. संघाची धावसंख्या दहा फलकावर जर आपण पाहिली अकरा धावा धावफलकावरती येताना आपण पाहतोय. जर आपण पण एकदा मैदानाच्या दिशेने गोलंदाजी ट्रॅकवरती उमेश बघायचं काय करतोय. चांगल्या प्रकारची गोलंदाजी. यस या ठिकाणी अनुषाला अनुज परतला सुद्धा. अनुजची अल्ट्रा एज घेऊन सरळ चेंडू सातवाई यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. गडी क्रमांक या ठिकाणी दोन पतन होत आहे. संघ धावसंख्या झाली अकरा धावांवरती. दिव्या संधी डीजे साठी. Yes come on DJ.
बरे येतोय या ठिकाणी पानबुडी देवी क्रिकेट संघ पाचेरी सडा आणि जांभारी संघ दोन्ही संघाच्या कडे नाणेफेकीसाठी या. या ठिकाणी चांगल्या प्रकारचं या ठिकाणी बीट करून खेळण्याचा प्रयत्न केला होता. एकच धाव आली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला जाईल. उचलून चेंडूची फेकी होईल का? एकच धाव, एका धावेने संघ पुढे सरकतोय. संघाची धावसंख्या दोन धावा, दोन धावेने संघ पुढे सरकतोय. संघ धावसंख्या धावफलकावर जर पाहिले तर तेरा धावा. जर आपण मैदानाच्या दिशेने पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅकवरती आपण पाहतोय उमेश याला चांगल्या प्रकारची गोलंदाजी होते. स्टेप केलाय, चेंडू हवेमध्ये आहे, फटका फसलाय का? नऊ नऊ मॅच मध्ये चेंडू लँड झालाय. एक धाव आली आहे, दुसऱ्या धावेचा प्रयत्न असेल का? नाही, एका धावेवर समाधान मानावं लागतंय. शतक संपतोय. पहिल्या षटकाचा खेळ संपतेच्या खेरीज संघाची धावसंख्या धावफलकावरती धावा पाहिल्या चौदा धावा धावफलकावरती येताना आपण पाहतोय. आपण पाहूया मैदानाच्या दिशेने जाऊया. शेवटचं शतक हाताळण्यासाठी सज्ज झालाय सूरज. सूरज बघायचं कशा प्रकारे फलंदाजी करतोय. संघाची धावसंख्या धावफलकावर जर पाहिली तर चौदा धावा धावफलकावरती लागल्यात. सूरज टाकला चेंडू, चेंडू वन बाउन्स जाईल का? सुरक्षित क्षेत्ररक्षण होत आहे खरोखर. चौकार अडवला जातोय या ठिकाणी. संघाची धावसंख्या धावफलकावरती धावा पाहिले तर सोळा धावा धावफलकावरती येत आहेत. पहिलं शतक प्रग-, तिसरं शतक प्रगती पथावर आहे सूरज याचं. फुलटा जायचा चेंडू, फायदा उचललाय. चेंडू सातवाय सातवाय सीमा रेखा पार येतो या ठिकाणी बिग षटकार. संधी देऊया डीजे साठी. Yes come on DJ.
जब आपण पण एकदा मैदानाच्या दिशेने स्क्वेअर चेंडू असेल, यस स्क्वेअर चेंडू अवांतर धावा अवांतर धावेने संघ पुढे सरकतोय. संघाची धावसंख्या धावफलकावर जर पाहिली तर तेवीस धावा धावफलकावरती येताना आपण पाहतोय. सुरेख टाकले चेंडू, एकच धाव येईल या ठिकाणी. दुसऱ्या धावेचा प्रयत्न असेल का नाहीये, एका धावेने संबंध बनावं लागतंय. संघाची धावसंख्या धावफलकावर जर पाहिले तर चोवीस धावा लागतायत. चांगल्या प्रकारे डिफेन्स धावा केल्या जातात मित्रांनो. सुरेख चेंडू टाकलाय, यस बॅटच्या रडारमध्ये चेंडू येत नाही. एक छोटी धाव घेण्याचा प्रयत्न आणि यशस्वी देखील होताना आपण पाहतोय. एका धावेने संघ पुढे सरकतोय. संघ धावसंख्या धावफलकावर जर पाहिले पंचवीस धावा धावफलकावरती येत आहेत. बघूया चांगल्या प्रकारची फलंदाजी तर नक्कीच होते, करप्ट केली जाते. गोलंदाजी देखील ताकदीची आहे. सूरज शेवटचं शतक घेऊन आलाय. सूरज चांगल्या प्रकारची गोलंदाजी करतोय. चांगल्या प्रकारचा स्टेप केलाय. चेंडू हवेमध्ये आहे, चेंडू इन the gap, चेंडू सातोय सीमा रेषा पार येतोय चौकार. चौकारानं
मेघबाई बंगाली.
जब आपण मैदानाच्या दिशेने संघाची धावसंख्या धावफलकावर जर पाहिली तर एकोणतीस धावा झाल्यात. शेवटच्या षटकातले शेवटचे काही चेंडू शिल्लक असतील. सूरज टू अनुज याचा मारा आहे, चेंडू हवेमध्ये या ठिकाणी. यस झेल टिपला जाईल, बाद होईल शतक देखील माझ्या मते संपलं जाईल. तीन षटकांचा खेळ संपतीच्या खेरी संघाची धावसंख्या दहा फलकावरती लागते एकोणतीस धावा आणि जिंकण्यासाठी अठरा चेंडू आणि तीस धावांची गरज. घेऊया छोटीशी विश्रांती, ऐकूया डीजेचा आवाज. Yes come on D J.
Yes, hello hello hello. ए दादा माईक संपला की काय? Hello hello
गेलं वरती.
Hello
Hello hello
Hello.
hello hello hello.
hello. सगळे आपण मैदानाच्या दिशेनं सामन्याला सुरुवात होईल. नाणेफेक जिंकलाय पानबुडी संघाने, त्यांनी आपला डिसिजन सांगायचा. जाऊया आपण वैद्यनाथ पहिल्या संघातर्फे पहिला शतक घेऊन आला अनुराज. अनुराज याचा पहिला चेंडू समाचार घेतोय. पुढील चेंडू स्वप्नीलसाठी. सुरेख टाकला चेंडू आहे, तितका सुरेख तोडून काढलाय चेंडू सातवाय एक्स्ट्रा कव्हर क्षेत्रामध्ये सीमा रेखा पार येतोय बिगासा षटकार. संधी देव्या डीजे साठी. Yes come on DJ. जाऊया आपण मैदानाच्या दिशेनं पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅक वरती सज्ज होईल अनुराज. अनुराज ती आज राज केलं जात आहे. अनुराजला प्रश्न विचारले सडे तर उत्तर दिली जात आहेत. कशा पद्धतीची फलंदाजी करतो आपण पाहणार आहोत. सुरेख टाकले चेंडू अरुण कार्पेशन खेळून काढलाय. सुरेख क्षेत्ररक्षण देखील होते. एका धावेवर माझ्या मते समाधान मानावं लागेल. एका धावेने संघ देखील पुढे सरकतोय. संघाची धावसंख्या धावफलकावर जर पाहिली तर आठ धावा धावफलकावरती लागतात. तीस धावांचा पाठलाग करायचा आहे.
आठ आठ बरोबर आहे, बरोबर.
आठ मित्रा पहिल्या चेंडूवरती एक, नंतर षटकार. पण एकदा अनुराग याचा पुढील चेंडू समाचार घेतोय तो पण उमेश बघायचं काय करतोय आता मात्र. उडवलाय चेंडू, भिरकावून दिलाय चेंडू जातोय लॉंग ऑफ क्षेत्रामध्ये सीमारेखा पार. येतोय बिगासा षटकार. संधी मिळते डीजे साठी. Yes come on.
मार्गवरती अनुराज बघायचं काय करतोय. सुरेख टाकल्या चेंडू तितका सुरेख टोळवलाय. एक धाव तर निश्चित असेल, दुसरा धावेचा प्रयत्न नाहीये. हिट विकेट ओके. या ठिकाणी बाद व्हावं लागतंय उमेश याला. मोठा फलंदाज मोठा बाद होतोय. चुकी इथे झाली आणि चुकीला माफी नसणार आहे मित्रांनो. धावफलकावरती चौदा धावा जागलं तर अजूनही सोळा धावांची गरज असेल.
ओव्हर झाली का?
नवीन बॅटर मैदानामध्ये येतोय साहिल. साहिल बघायचं काय करतोय, कशा प्रकारे फलंदाजी करतोय. स्वप्नील
कोण येते? स्वप्नील. हे कोण आला? स्वप्नील का?
स्वप्नील मैदानामध्ये येतोय. स्वप्नील बघायचं कशा प्रकारे फलंदाजी करतोय. सुरेख टाकला चेंडू आहे. पहिला चेंडू भिरकावून दिलाय. चेंडू जाईल का? यस, चेंडू जातोय सीमारेखा पार. येतोय बिगासा षटकार. कदाचित असं वाटतंय स्वप्नील डगआउट मधून सेट होऊन आलाय की काय. वीस धावा झाल्या, शतक संपतंय. देऊया संधी डीजेला. Yes come on D J. धन्यवाद डीजे. आपण जाऊया मैदानाच्या दिशेनं. पुन्हा एकदा अनुराज याचा पुढे चेंडू. पहिला सुरेख चेंडू. स्वॅग से करेंगे तेरा स्वागत, षटकार से करेंगे तेरा स्वागत. या ठिकाणी स्वागत केलं जात आहे सर्वेच षटकारानं. संघ धावसंख्या झाली आहे ती म्हणजे सव्वीस धावा.
पानबुडी संघ नाणेफेक जिंकलाय, त्यांनी निर्णय सांगायचा आहे.
फिल्डिंग का?
जांभारी संघाला, अंबरवाडी संघाला विनंती असेल आपण तयार थांबायचं आहे. आपल्या दोन फलंदाजाचा संच घेऊन तसेच अकरा खेळाडूंचा संच घेऊन पानबोडी संघाने तरी इनिंग संपल्यानंतर आपण मैदानामध्ये जायचं. स्टेप करण्या या ठिकाणी बीट करण्याचा प्रयत्न केला. एसट्या उद्ध्वस्त, त्रिपळाची धुवून बाद होऊन तंबूमध्ये परतावं लागतंय. जिंकण्यासाठी अजून चार धावांची गरज असेल. सर्वेश याचा पुढे चेंडू समाचार घेण्यासाठी सज्ज होईल नवीन बॅटर. या ठिकाणी चेंडू हवेमध्ये आहे, चेंडू सातोय, चेंडू सातोय सीमारेखा पार, येतोय षटकार आणि या ठिकाणी विजयी संघ होतोय तो म्हणजे तळेकर बी संघ विजयी झालाय. विजयी संघाचं हार्दिक स्वागत, तसं पराजय संघाचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत. गणत थोडी क्षेत्ररक्षण लावून घ्या.